हडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील हडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज मिशन नांदेड स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूकच्या अनुषंगाने या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वाभिमानी निर्धार मेळावा हडको येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे मुख्य विठ्ठलरावजी अ, गायकवाड होते. त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी सर्व तरुणांचे आयकॉन असलेले या ठिकाणी सुजातजी आंबेडकर होते. इ- त्यानिमित्त या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करतो. दादा, आज जी या ठिकाणी मेळावा झाला याबद्दल काय सांगणार?
आज अ, वंचित बहुजन आघाडी महानगरच्या वतीने आज हडको ह्या ठिकाणी जो मेळावा निर स्वाभिमानी निर्धार मेळावा घेण्यात आलेला आहे. पक्षाचे नेते, युवकाचे आयकॉन अ, सुजातभाई आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये. कारण आत्ता सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आता निवडणुकीचे वारा आहे आणि आम्ही एक निर्धार केलेला आहे, ही निवडणूक ताकदीनं लढायची आहे आणि ह्या नेत्याच्या साक्षीनं आज आम्ही निर्धार केलेला आहे की ह्या निवडणूक विजयी कसं होता येईल आणि विजयी झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. त्यासाठी हा निर्धार मेळावा होता. त्या निर्धार मेळाव्याला अ, सुजातभाई आंबेडकर, आमचे मार्गदर्शक फारुख अहमद सर, राज्य प्रवक्ते, जिल्हा अध्यक्ष शिवाभाऊ नरंगले आणि सर्व पदाधिकारी जिल्ह्याचे, राज्याचे उपस्थित होते. कारण प्रस्थापित राजकारणाच्या विरोधात वंचित राजकारण, हे वंचित हा शब्द एका कुठल्या समाजासाठी नाही तर सर्व समाजासाठी हा वंचित आहे. प्रत्येक समाजामध्ये वंचित माणूस आहे, मग तो वंचित सत्तेपासून आहे, पैशापासून आहे, अनेक विकास कामापासून वंचित आहे. अशाच्या अशा सर्व समाजातील वंचित समाजासाठी आणि वंचित असणाऱ्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी म्हणून वंचित बहुजन आघाडी आज महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. कुठलाही विषय असेल तर वंचित बहुजन आघाडी त्या विषयाशी अभ्यासानं आणि अभ्यासू जे बाळासाहेबाचं नेतृत्व आहे, एक अभ्यासू नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वामध्ये आज आम्ही लढत आहोत आणि येणारी स्थानिक स्वराज्य निवडणूक ही आम्ही वंचित बहुजन आघाडी ताकदीनं लढणार आहोत. सर्व समाजातील उमेदवाराला सोबत घेऊन लढणार आहोत. कारण हा प्रभाग वीस हा एकोणचाळीस हजार मताचा सर्वात मोठा प्रभाग आणि पाच सदस्याचा प्रभाग आहे. ह्याच्यामध्ये मतदानाची संख्यासुद्धा निर्णायक आहे. एक नंबरचं मतदान आहे इथं मराठा समाजांचं मतदान हे प्रभाग वीसमध्ये आहे, तर दोन समाजात दोन नंबरचं मतदान हे बौद्ध समाजाचं आहे. कारण अकरा हजार शासकीय आकडा आहे, अकरा हजार पाचशे मतदान हे शासकीय आकड्यावर एस सी मतदान इथं त्या प्रभागामध्ये आहे. त्यामुळं निर्णायक जिंकण्यासाठी सहा ते साडेसहा हजार मतदान लागतं आणि त्यासाठी आम्ही प्रत्येक समाजातील नेत्याला सांगत आहोत, तुम्ही लाखो कोटी रुपये न खर्चिता तुम्ही वंचित आघाडीसोबत या. आमचं तुमच्यासोबत पाच हजार ते साडेपाच हजार मतदान, एकही रुपया लागणार नाही त्या मताला. तुम्हाला सभेला पैसा लागणार नाही, तुम्हाला रॅलीला पैसा लागणार नाही. आम्ही पाच ते साडेपाच हजार मतदान तुम्हाला घेऊन सोबत आहोत. तुम्हाला जर नगरसेवक व्हायचा असेल तर फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आहे की तुम्हाला वन नगरसेवक बनवू शकतं, असा निर्धार आम्ही केलेला आहे. आणि सर्व समाजातील नेत्यांना आणि जे काही वंचित समूह आहे तो हुशार विद्यार्थी जसा असतो तसा हुशार माणूस आहे, समाजासाठी काही करू शकतं, अशा आम्ही जे रेग्युलर राजकारणी आहेत त्यांना आम्ही प्राधान्य देणार नाही. पण वंचित समाजातील सर्व, मग तो मराठा समाज असेल, लिंगायत समाज असेल, कोमटी समाज असेल, त्या तिन्ही समाजाचे इथं मतदान खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आम्ही त्यांना आव्हान करत आहोत, तुम्ही वंचित सोबत या आणि तुम्ही नगरसेवक अवघ्या कमी पैशामध्ये, पैसे न वाटता तुम्ही नगरसेवक होऊ शकता, हेही आवाहन करतो. आणि आम्ही ताकदीनं आमचे पूर्ण पदाधिकारी आहेत, निवडणूक लढवणारे पदाधिकारी आहेत आणि आम्ही ताकदीनं प्रभाग क्रमांक वीस असेल, प्रभाग क्रमांक एकोणीस असेल ही निवडणूक लढणार आहोत.
या ठिकाणी आज सुजातजी आंबेडकर आले होते, त्यांनी नेमकं काय समाजाला संदेश दिला?
सुजातभाईंनी हेच संदेश दिला की आपल्याला हे मतदानाचं राजकारण, सत्तेचं राजकारण आपल्याला करायचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सत्तेत गेल्याशिवाय राहणार नाही आणि वंचिताला तुम्ही साथ द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत, हा संदेश सुजातभाईंनी दिला.
मला वाटते गायकवाड साहेब, आपण सिडको हडको बऱ्याच दिवसापासून आहात. जसं सिडको हडको बसलं तेव्हापासून आपण या ठिकाणी आहात. सिडको हडकोचे अनेक प्रश्न आपल्या कानावर आहेत आहे, अनेक प्रश्न सोडवलेले देखील आहेत, अनेक प्रश्न तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न देखील करतात. त्यामध्ये एक प्रश्न महत्त्वाचा सिडकोचा असा आहे की ज्यावेळेस सिडकोला घरामध्ये पाणी घुसतं त्यावेळेस लो जी जनता आहे ही हैराण असते, परंतु बारा महिने त्याकरता जे शासनानं जे नाल्याचे काम असेल हे करायला पाहिजे. यावर आवेदन दिलात, यावर बरेच आपण मोर्चे देखील केलात. परंतु दुसरा एक उपप्रश्न असा आहे यामध्ये की सिडको हडकोमध्ये जे घर आहे ते घरात पाणी जाण्याचं कारण असं आहे की ते घरं खाली आहेत आणि खाली राहण्याचं कारण असं आहे की प्रत्येकाला घर ते बांधू शकत नाहीत प्रत्येकजण, आणि प्रत्येकजण घर बांधू शकत नाही, त्यामुळे घरकुलाची आवश्यकता आहे आणि घरकुलाची आवश्यकता असल्यामुळं घरकुल हे आणण्यासाठी त्याला डॉक्युमेंट ओके लागतात. आणि मला वाटते सिडको हडकोमधील पंच्याहत्तर टक्के घरं हे बॉन्डवरच्या आधारे आहेत, म्हणजे त्या स्वतःच्या नावावर नाहीत. जेव्हा ते स्वतःच्या नावावर होतील तेव्हा त्याला शासन घर देईल आणि हा प्रश्न पाण्याचा कायमचा मिटेल. तर हा प्रश्न आपण माननीय सुजातजी आंबेडकर यांच्या हस्ते असेल किंवा या ठिकाणी आपण बा- बाळासाहेबांच्या जर कानावर हा प्रश्न टाकला तर काही दिवसामध्ये देखील हा प्रश्न सुटू दे शकतो असं मला वाटतं. याबद्दल आपली काय?
हे प्रश्न ते सुजात साहेब किंवा बाळासाहेब आंबेडकरांपर्यंतचा विषय नाही, तर हा प्रश्न स्थानिक लेवलवरला प्रश्न आहे. तुम्ही जे प्रश्न पहिला मांडला की सिडको हडकोच्या घराचं पाणी जे जाणार आहे, हे जे पाणी जे आता सिडको हडकोच्या घरातलं जात आहे, आपल्या घरामध्ये पाणी जे चाललंय ना, गोदावरीचं पाणी नाही जात. ज्या लोकांच्या घरात पाणी गेलं, हे ड्रेनेजचं पाणी आणि गटाराचं पाणी, हे पाणी, नाल्यांचं पाणी हे लोकांच्या घरामध्ये गेलेलं आहे. हे महापालिकेचं योग्य नियोजन नसल्यामुळे जे नाले बनवले, जे रस्ता बनवला, सिडको हडकोमध्ये नालीच अस्तित्वात नाही. आता नवीन नाली करण्याच्या ह्याच्यामध्ये मुख्य रस्त्याला पाईप टाकलेले आहेत, त्याला कनेक्शन दिलं नाही. रस्त्यावरलं धुणं भांडे करलेलं पाणी रस्त्यावर येतं. या या नियोजन महापालिकेकडं नियोजन नाही, कारण हे नियोजन जर असतं तर लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं नसतं. ही साफसफाई केल्या जात नाही. कमीत कमी सहा पाच ते सहा किलोमीटरचा नाली सफाईचं बिल उचलल्या जातं सिडको हडकोमध्ये. इथं नालीच नाही, पाच ते सहा किलोमीटर नाली लांबी, तर एवढं बिल रोजचं उचलल्या जातं नाली साफ करण्याचं. पण नाली अस्तित्वात नाही, नाल्या बुजलेल्या आहेत, नाल्या बुजून टाकलेल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे पाण्या आणि घर ज्याला ज्या पद्धतीनं बांधकाम करू वाटलं त्या पद्धतीने केलं आणि रस्ते सुद्धा शिशी रस्ते केलेले, कुठलाही विचार न करता उंचीवर रस्ते केले. सिडकोचे घर पूर्ण खाली गेलेले आहेत, त्याला पाणी जायला कुठंच हे नाही, त्यामुळं लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे आणि साफसफाई, नाल्या साफसफाई नसल्यामुळेही पाणी जात आहे. राहिला प्रश्न तुम्ही जे घराचा प्रश्न,
हां, प्रत्येकाच्या बॉन्डवरले घर स्वतःच्या नावावर करण्यात यावे,
ते प्रक्रिया बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण ती प्रशासनाची उद्या उदासीनता आहे की तो प्रश्न मार्गी लावत नाहीत. हा मार्गी लावणं प्रश्न औरंगाबादमध्ये तो प्रश्न पूर्ण निकाली काढलेला आहे. औरंगाबादचे पूर्ण घर हस्तांतरित झालेले आहेत, पण ह्या नांदेड महा सिडकोचे आपलं जे सिडको आहे ते सिडको फक्त वसुली करण्याचं काम करत आहे आजच्या परिस्थितीमध्ये. लोकांच्या घराचे जसंही आपण खेडेगावामध्ये दाखला करायला गेलं की घरपट्टी भर, अशा परिस्थितीमध्ये आज कोणी घर ट्रान्सफर करायला गेलं की आधी पैसे भर, ही परिस्थिती आहे. पण त्या घरामधलं कुठलंही घर ट्रान्सफरचं ते प्रक्रिया करत नाहीत. आम्ही करत आहोत म्हणतात, आम्ही बरंच त्याचंही निवेदन दिलं, अन्य पक्षानं सुद्धा इथं निवेदन दिलेलं आहे. आमदार साहेबांना धडधडीत खोटं झाले बोलले, आम्ही मंत्रालयामध्ये गेलो, मंत्रालयामध्ये मीटिंग लावली, आता आठ दिवसात तो काम होणार आहे, कुठं झालं? त्यांचा कार्यकाळ बी संपला, त्याची निवडणूक बी संपली आणि त्याचा कार्यकाळ बी संपला, पण घराचा विषय कुठला मार्गी लावलेला नाही. हा घराचा विषय जर मार्गी लावत असाल तर त्यासाठी वंचित बहुजन आघाडीसारखंच पक्ष त्याला मार्गी लावेल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही तो विषय हातावर घेऊन मार्गी लावणार आहोत. कारण हे पक्ष जे विषय मांडतात त्यांना ते काही करता येत नाही, कारण त्यांना त्याचे पैसे ज्या टक्केवाऱ्या घेतलेल्या असतात, म्हणून कुठल्याही अधिकाऱ्याच्या विरोधात ते बोलू शकत नाही. ते बोलण्याचं काम फक्त वंचित बहुजन आघाडीच करतं आणि येणाऱ्या काळामध्ये करू.
मला वाटतं या ठिकाणी आपण बा बाळासाहेबांच्या जर कानावर हा प्रश्न टाकला तर काही दिवसामध्ये देखील हा प्रश्न सुटू दे शकतो असं मला वाटतं. याबद्दल आपली काय काय
घर घर हस्तांतरितचा विषय आम्ही नक्की हा महापालिकेच्या आणि सर्व जिल्हा परिषदच्या इलेक्शनाचा प्र आता किमान हे चार महिने जे दोन महिने आहेत ते पूर्ण इलेक्शनचे महिने आहेत, त्यामुळे आपण आता काही करू शकत नाही. आणि आता आपण करायचा प्रामाणिक प्रयत्न केला तरी त्याचं राजकारण केलं जातं की निवडणुकीसाठी करत आहेत, त्यामुळे आता कुठलंही काही राज आंदोलन काही करता येणार नाही. पण आम्ही दोन महिन्याच्या नंतर सत्तेमध्ये आम्ही आलो तरी आम्ही काम करू, सत्तेत आलो नाही तरी घर हस्तांतरितचा विषय आम्ही निकाली लागल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढं नक्की.
मला वाटतं खरोखरच आता आपण घेतलेला प्रश्न सिडको हडकोच्या तळ हाताला आलेला फोड ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे हा प्रश्न आहे. प्रत्येकाची आज गरज आहे, त्यांना स्वतःचं घर पाहिजे आणि आपण या आपल्या पक्षाच्या मार्फत हा प्रश्न मार्गी लावतो म्हणाल तर हा अतिशय आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आज मेळावा देखील झालेला आहे आणि मेळाव्यात देखील अनेक प्रश्नांची या ठिकाणी उलगड झालेली आहे. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
धन्यवाद.